होतं त्याचा. मुसलमानाचा राजा आहे, पण त्याचा प्रधान हिंदूच आहे. सांगता येईल त्या प्रधानाचं नाव काय होतं? किती सप्ते झाले तुम्ही सुधारणार नाही. सांगता येईल त्या प्रधानाचं नाव काय होतं? किती किती कीर्तन ऐकल्यावर, किती भागवत ऐकल्यावर, किती संत चरित्र ऐकल्यावर, जाऊ द्या, किती महाराज मेले आहो. पहिली गोळी मला घाला. त्या प्रांतीय मुस्लिम राजाच्या प्रधानाचं नाव होतं सरपंच चारुकीर्ती. हा, त्या प्रधानाचं नाव आहे चारुकीर्ती नावाचा प्रधान. मला काही भूषण सांगायचं नाही. आणि दाभाडे गुरुजी स्वतःची ताकद नसती बरं का महाराज. प्रसन्नपणे वाघ गुरुजी ज्या वेळेला आपल्याला श्रोते आशीर्वाद देत असतात का, त्यावेळेला आपण अभ्यास करत असतो. आपली ताकद नाही, आपली ताकद नाही. तुम्हाला किती दाखवायची रात्रंदिवस वाचणारी माणसं, पण स्मरणात राहण्यासाठी निष्पाप श्रोत्यांचा आशीर्वाद लागत असतो. महाराज आपल्याला देणं आहे बरं, समाजाचं देणं आहे, आपल्याला देणं आहे. तुम्हाला एक सांगू, गडी कोणाला म्हणत असते? माझ्या लहानपणी मी ज्या वेळेला गावाकडे राहत होतो, असा हा हनुमान जयंती गुढीपाडवा झाला की खळेरळे सगळे आटपत होते. एवढे काय अशी वातावरण पाण्याची नव्हती जुन्या काळात, भुसार माल जास्त असायचा आणि शक्यतो लवकर गडी घरी यायचे. मारुतीच्या पाराच्या पायऱ्यावर काही गडी काम करणारी माणसं बसायची, आनंदानं सांगायचे, मालकाला 150 पोतं यावर्षी ज्वारी झाली, आमच्या मालकाला 80 पोते गहू झाले, आमच्या मालकाला 60 क्विंटल कापूस झाला. गड्याला आनंद वाटायचा की त्या गड्याला असं वाटायचं, मी निष्ठेनं काळ्या मातीत माझ्या रक्ताचा घाम टाकल्याच्या नंतर जो मालक माझ्या भाकरीची व्यवस्था करतो तो मालक मोठा झालाय. इतका आनंद गड्याला जितका वाटतोय तितका आनंद आपल्याला वाटायला पाहिजे. आपण सुद्धा यांची गडी येतोय, आम्ही तुमची गडी आहे. एखादा कीर्तनकार म्हणत असेल मी गडी नाहीत, मग सांग ना पाप्याच्या माईल कीर्तन देते तुला पाकिट तिथं. चुके का माझं वाक्य? अबा आपण गडी आहे त्यांची, ही प्रजा आपली मायबाप आहे. हा, गडी त्यानं जर नाही म्हणलं तर चालेल, त्यानं बुक्का सुद्धा स्वीकारू नये.
त्यानं हार सुद्धा स्वीकारू नये. नारळ आणि पाकिट तर लय लांबची गोष्ट आहे हो. मग आम्ही गडी नाही. म्हणून त्या गड्यांना जितका आनंद मालक श्रीमंत झाल्यावर होतोय तितकं नाना प्रकारचं पुराण शास्त्र, वेद, अभंगवाणी, ज्ञानेश्वरी गाथा जास्तीत जास्त पाठ करून कीर्तनकाराने जर लोकांच्या समोर मांडलं तर त्याला आनंद होतो. त्याला आनंद व्हावा, त्यानं वाचायला पाहिजे, गाथा वाचायला पाहिजे. आणि पुराण आपल्या संप्रदायाचा गाभा आहे. तुकोबारायचा आवडीचा प्रसंग, तुकोबारायचं मत त्याच्याशी आहे. संत चरित्र आपल्या संप्रदायाचं बिंब आहे, मर्म आहे. आपण जर ही जुनी संत सांगितली तर उद्या भविष्यात ही पिढी सुधरेल. यांना ज्ञानोबाराय कळावं, यांना तुकोबाराय कळावं, यांना नामदेवराय कळावं, यांना नाथबाबा कळावं, सावताबाबा कळावं, शेना maharaj कळावं, रविदास maharaj कळावा, चोखोबाराय कळावा, निवृत्तीदादा कळावा, गोरोबा काका कळावा. या लेकरांना आम्हाला जर नाही कळाली तर यांना काय कळतील? त्या प्रधानाचं नाव आहे चारुकीर्ती नावाचा प्रधान, सात्विक आहे, सदाचारी, पुण्यशील आहे. maharaj तुम्हाला एक सांगू का, पूर्वीच्या काळात चांगली माणसं कोण्याही जातीची असू द्या त्यांना आपलंसं करीत होते. तुम्ही जे नाव सांगितलं नाही का प्रधानाचं, बिरबल, त्यांचा राजा सुद्धा मुसलमानच होता. अकबर हा मुसलमान जरी असेल तरी पण त्याला माहित होतं आपल्याला वरी जाण्यासाठी माणसं चांगलीच लागतील, म्हणून बिरबलाला जवळ घेतलं होतं. बिरबल ब्राह्मण होते, हिंदू होते, हिंदू होते. हाही प्रांतीय राजा मुस्लिम आहे, पण चारुकीर्ती नावाचा प्रधान ठेवला. maharaj त्याची कीर्तीच इतकी गोड होती, याच्या कीर्तीमुळे राजाची कीर्ती चारू देशात पसरली, म्हणून त्याचं नाव ठेवलं होतं चारुकीर्ती नावाचा प्रधान. ज्ञानोबाराय आणि नामदेवराय बघितल्याबरोबर जय जय रामकृष्ण हरी, हाकेसर शेवटी सांगतोय, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मोठ्या श्रद्धेनं भगवंताचं. आता ज्ञानोबरायची श्रद्धा मोजायला आपल्याकडे तराजू आहे, नामदेवरायची श्रद्धा मोजायला ब्रह्मदेवाकडे तराजू नाही. गिरगावच्या बाळ्यानं काय तुंतून वाजवायचे, काय पिठला हटायची, आपली लायकी तरी काय, काय ते चिंतन असेल, काय ते नामस्मरण असेल, दिशा दुमदुमून गेलत्या. चारुकीर्ती नावाच्या प्रधानाच्या कानावर वार्ता मिळाली, maharashtra तून दोन संत, दोन वारकरी ज्ञानोबाराय नामदेवराय उत्तर भारतात आलेत. आणि तो रथावर बसला आणि राजाला सांगितलं, सरकार चलो आप, ज्ञानदेव नामदेव नाम के दोन maharashtra के संत बोले, चलो दर्शन करेंगे. तर राजाला माहित होतं चारुकीर्ती नावाचा प्रधान आपल्याला जे जे सांगेल ते हिताचच सांगेल. खरं तर तो मुस्लिम होता, पण त्यालाही माहित होतं चारुकीर्ती हिंदू आहे, पण आपल्याला चुकीचं सांगणारच नाही.
असे रयतेच्या राजाला सुद्धा माणसं भेटली होती बरं. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा खरं बोलणारी माणसं दुसऱ्या जातीतली भेटली होती. वाक्य नीट लक्षात ठेवा. चांगली माणसं प्रत्येक जातीत आहेत आणि हरामखोर माणसं बी प्रत्येक जातीत आहेत. म्हणून एखाद्या जातीला नाव ठेवण्याची आपली लायकी सुद्धा नाही, आपली पात्रता सुद्धा नाही, आपली योग्यता सुद्धा नाही. कोणालाच नाव ठेवायची पात्रता नाही, कोणालाच, कोणालाच, कोणालाच. तरुणांना तुम्हाला एक सांगू, माहीत असावं तुम्हाला, टोलनाक्यावर टाळ्या वाजणारा तृतीयपंथी आहे, पण त्यांच्यातल्या एका तृतीयपंथीचं नाव सकाळच्या काकड्यात आहे. सकाळच्या काकड्यात आहे, सकाळच्या काकड्यात. आपण किती भजन केलं आपलं काकड्यात नाव येईल आबा. कान्हो पात्रा खोदू पिंजारी तो दादू भजन या बेदू हरीचे पायी. म्हणजे तृतीय पंथांच्या कुळात सुद्धा एक एवढा सात्विक वारकरी जन्माला आला की भारतातल्या प्रत्येक वारकऱ्याने सकाळचा काकडा केल्यावर त्याचं नाव घ्यावं. नाव ठेवायची पात्रता आपल्यात नाही, योग्यता नाही. तुम्हाला एक सांगू का, दुसऱ्याचे धुणे धुणाऱ्याला बायकोच्या साड्या धुवाची वेळ येत असते, इतकं मात्र लक्षात ठेवा. घरचा निर्माण दुसऱ्याचे कपडे धुवायला नाही, गरज नाही, गरज नाही. आपल्याला काय इचकायचं ते पुराणीच का, आपल्याला काय विचकायचं ते शास्त्र का, आपल्याला काय विचकायचं ते वेद पहा, आपल्याला काय विचकायचं गाथा ज्ञानेश्वरी पाहत राहा. कशाला भंगिऱ्याचे उकांडे उकरायचे? प्रत्येक जातीत सात्विक माणसं. चारुकीर्ती हुशार होता, राजाला रथात बसिलं आणि आणलं तिथं. देखो बोले ज्ञानदेवे नामदेवे. राजा राजाच होता. काही काही माणसं अशी होती maharaj, परीक्षा घेतल्याशिवाय कोणाला मानित नव्हते. परीक्षा घेतल्याशिवाय. आपल्या बाया जर आता माठ घ्यायला गेल्या कुंभार दादाची, तर माठ घ्यायला, आता उन्हाळ्यात थंड पाण्याची गरज असते, फ्रीजमधल्या पाण्यानं घसे बसते, आमकं बसते, तमकं बसते, बाबा बेजार करते ते पाणी. मग माठातलं पाणी सात्विक आहे. तर आपल्या बायका कुंभार दादाची तर ज्यावेळेला माठ घेतात त्यावेळेला जे द्यायला ते घेत नाही, खडसून घेतात. टंग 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 वाजला पाहिजे. भनभन वाजलेलं काय, घरी नेणं पाणी टाकणं, हो, नाही तर नाही फुटला तरी वरून टाकलेलं पाणी 10 मिनिटात गळून जाणं, असं घेत नाही. मग मातीचं गाडगं घेत असताना जर खडसून घेत असाल, बैल घेताना कसा घेत होते, पाय फिरून टाकणार, हा साळी कुठल्या आणि अवताल धरायचा ना असा पाऊल फिरून टाकीतो की कापसाच्या मुंडक्यावरच. हो, असा बैल घेता का तुम्ही? नाही. मसळ घेताना कडब्याचा काळ का दुधाचा काळ?